तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
चिखलामुळे खापरखेड घुले शेतरस्त्याची दुरावस्था. शेती मशागतीकरिता शेतात बैलगाडी, ट्रॅक्टर, पाईप जाणे सुद्धा कठीण. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील खापरखेड घुले या गावातील मुख्य शेतरस्ता पूर्णपणे चिखलमय आणि पाण्याने भरून गेला आहे. मुसळधार पावसामुळे या रस्त्यावरून शेतकऱ्यांना ये जा करणे अशक्य झाले आहे. महिला, लहान मुले, वृद्ध व्यक्ती यांना दररोज या चिखलातून जीव मुठीत धरून शेतात जाण्यासाठी दररोज प्रवास करावा लागत आहे. या रस्त्याची दुरावस्था एवढी गंभीर असूनही प्रशासन लक्ष देत नसल्याने स्थानिक ग्रामस्थांनी या चिखलामध्ये बसून आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार करूनही रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. यामुळे ग्रामीण भागातील मूलभूत सोयी सुविधांकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये वाढली आहे. तातडीने रस्त्याची दुरुस्ती करून शेतकऱ्यांसाठी योग्य सोय उपलब्ध करावी, अन्यथा मोठे आंदोलन उभारले जाणार असल्याचा इशारा स्थानिक शेतकऱ्यांनी दिला. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार ग्रामीण.
तर नमस्कार मित्रांनो, हा आहे आमच्या गावचा खापरखेड घुले गावचा रस्ता. याच रस्त्यानं आम्ही रोज शेतात येणं जाणं करतो, परंतु या रस्त्यानं येण्यासाठी इथले स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, तहसीलदार असतील यांना नो एंट्री आहे. कारण मला माहिती आहे जे कष्ट माझा शेतकरी मायबाप या रस्त्याने येण्यासाठी घेतोय ते इथले स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, तहसीलदार असतील ते घेऊ शकणार नाही आहेत. ते इथपर्यंत येऊ शकणार नाही आहेत. ते माझ्या कष्टकरी मायबापाच्या डोळ्यातील अश्रू पाहू शकणार नाही आहेत. मला माहिती आहे ते येऊ शकणार नाही आहेत. गेली कित्येक वर्ष झाले या ठिकाणी आम्ही इथले स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, तहसीलदार असतील यांना निवेदनं देऊ देऊ थकलोय, यांच्या कार्यालयात जाऊ जाऊ थकलोय, परंतु या ठिकाणी आतापर्यंत या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. आज या ठिकाणी आता सध्या सप्टेंबर महिना चालू आहे. येत्या 2 महिन्यात या ठिकाणी शेतकऱ्याचा माल हा काढणीस येतोय, परंतु आता या ठिकाणी साधं बैलगाडी सोडा, माणसाला नीट चालता येत नाहीये. माणसाला नीट चालता येत नाहीये, बैलगाडी सोडा, ट्रॅक्टर सुद्धा या ठिकाणी येत नाहीये, ट्रॅक्टर सुद्धा फसतंय. तर शेतकऱ्यांच्या पुढे हा मोठा गंभीर प्रश्न आहे की आता या शेतातील माल मार्केटपर्यंत पोहोचायचा कसा, घरापर्यंत न्यायचा कसा, हा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे. तर माझी या ठिकाणी इथले स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, तहसीलदार असतील यांना कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी आमच्या शेतकरी मायबाप जनतेचा शेतकरी तरी या ठिकाणी इथले स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, तहसीलदार असतील यांना माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या या शेतकरी बांधवाचा या ठिकाणी रस्त्याची मागणी या ठिकाणी त्वरित मार्गी काढावी व या ठिकाणी या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करावे, या ठिकाणी कळकळीची विनंती आहे.